श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. बघा, आपली champashashti येणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुलाचार कुलधर्म करायचा असतो. ज्या पद्धतीने आपण कुलदेवीचा कुलस्वामिनीचा जय जयकार किंवा कुलाचार करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला खंडेराय महाराज जे आपले कुलदैवत आहे यांचा देखील जय जयकार आणि तळी भरायची असते. champashashti येणार आहे बघा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आणि आपल्याला त्या दिवशी आपले कुलदैवत खंडेराय महाराज यांचा जय जयकार म्हणजेच काय बघा, त्या दिवशी आपल्याला तळी भरायची असते. जशा ज्या पद्धतीने बघा आपल्या देवीची आपण आरत्या लावत असतो, ओटी भरत असतो आणि जय जयकार करत असतो, त्या पद्धतीने घट हलवत असतो, त्या पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरायची आहे. आता ही तळी भरत असताना कशा पद्धतीने भरावी, त्या दिवशी कशा पद्धतीने आपण कोणती सेवा करावी किंवा कुलाचार म्हणजे नेमकं काय असतं कुलदैवत, ते आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल या व्हिडिओमध्ये नैवेद्य काय आपण दाखवायचं आहे, कुलाचार करत असताना आपण किती व्यक्ती बसायचे आहेत पूजेला, नैवेद्य दाखवत असताना तो नैवेद्याचं काय करावं, कलश जो असतो आपण तामणात ठेवलेला असतो तर तळी भरण्याचा त्या कलशाचं काय करावं, कलशामध्ये का कोणत्या वस्तू टाकाव्या, नंतर कलश कशा पद्धतीने आपण जे जयकार करायचा आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. नक्कीच माहिती जाणून घ्या. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल ज्या पद्धतीने आपल्या घरामध्ये कुलदेवीची पूजा केली जाते, कुलदेवीचा जय जयकार केला जातो, कुलाचार केला जातो, त्याच पद्धतीने मल्हारी खंडोबा त्यांचा सुद्धा जय जयकार करणं खूप आवश्यक असतं. आणि हा कुलाचार जो असतो तो चंपाषष्ठीच्या दिवशी केला जातो. आता तुमचे कुलदैवत जरी खंडोबा नसतील तरी सुद्धा मी तुम्हाला सांगेल तुमचे जे कुलदैवत आहेत त्यांचा जय जयकार, कुलाचार, कुलधर्म म्हणजेच तळी भरणं हे आपल्या घरात व्हायलाच पाहिजे. कारण हा एकच तिथी असा असतो की त्या दिवशी आपले कुलदेवांचा आपल्याला कुलाचार करता येतो. आता आपल्याला जर मासिक धर्म वगैरे काही असेल तर काय करावं ते पुढे मी तुम्हाला सांगते. पण बघा त्या दिवशी आपल्याला आवश्यक अशी पूजा जी आहे ती करायची असते आणि ती आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपला जो टाक घटी बसवलेला असेल तुमचा टाक, पंचोपचार अशी पूजा करायची. ज्या पद्धतीने आपण घटस आपण खंडोबांची घटस्थापना करत असतो त्या पद्धतीने कुलाचाराच्या दिवशी सुद्धा आपण घंटानाद करून खंडोबांचा टाक आपण उचलायचा आहे आणि तामणात घेऊन खंडोबांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री सूक्त एक वेळा म्हणावं आणि त्यानंतर शिवमहिम्न किंवा रुद्री पठण करायचं आहे. या दोघींपैकी एक कुठलंही केलं तरी सुद्धा चालेल. आणि त्याने आपल्याला पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे जो टाक असतो त्याचा. टाकाचा अभिषेक केल्यानंतर स्वच्छ असं पुसून घ्या. नंतर जिथून आपण उचललेला आहे घटावर तिथे आपण ठेवून द्यायचा आहे. आणि ठेवल्यानंतर आपल्याला जो टाक असतो टाकाला आपण हळद व्हायची आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, यथाशक्ती धूप दीप दाखवायचे आहे, फुलं हे व्हायचे आहेत. आणि त्यानंतर आपण हे केल्यानंतर आपल्याला जी तळी भरायची असते ती भरायची असते. बघा तळी भरल्यानंतर नैवेद्य दाखवला जातो. तर तळी कशा पद्धतीने भरावी, काय भरावी ते आपण पुढे बघूया.
तर सर्वप्रथम आपल्याला बघा जिथे आपण घट मांडलेला आहे तिथे किंवा देवघरासमोर जिथे तुम्ही पूजा करणार आहात तिथे पाट घ्यायचा आहे. पाटाच्या सभोवताली रांगोळी काढा आणि पाटावरती आपल्याकडे घोंगडी असेल तर घोंगडी घ्यायची आहे. घोंगडी नसेल तर चादर किंवा बेडशीट चांगलं जे असेल नवं कोरं ते घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा पाट जो असतो तो ठेवायचा आहे. पाट आता बघा धातूचा असला तर चालेल किंवा स्टीलचा ताट घेतला तरीसुद्धा चालेल. यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत, अखंड तांदूळ जे असतात ते, आणि तांदूळने आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे तांदूळचं. आणि त्या अष्टदल कमलमध्ये बघा आपल्याला भंडारा भरायचा आहे. कशा पद्धतीने भरतात ते बघा. ज्या पाकळ्या असतात आपल्या त्या पाकळ्यांमध्ये आपल्याला भंडारा टाकायचा आहे, म्हणजेच हळद आपल्याला भरायची आहे. आणि ज्या आठ पाकळ्या असतात त्यामध्ये टाकल्यानंतर त्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलश जो असतो तो मध्यभागी ठेवायचा आहे. ही चंपाषष्ठीची पूजा करण्यासाठी आपल्याला आपल्या घरातील जे व्यक्ती असतील ते लागतील. विषम संख्येत व्यक्ती लागत असतात, तीन लागतील, पाच लागतील. तुमच्या घरात एक व्यक्ती असेल तर तुमच्या शेजारील माणसांना तुम्ही बोलू शकतात. या पद्धतीने जे पुरुष मंडळी लागतात त्यांच्या डोक्यात घालण्यासाठी टोप्या देखील लागतात, हे आवश्यक आहे. आता बघा इथे अष्टदल कमल जे काढले त्यामध्ये भंडारा आपण भरून घेतलेला आहे. हा भंडारा भरून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला बघा एक कलश भरून ठेवायचा आहे पाण्याने. जो कलश आपण भरत असतो त्या कलशाच्या समोरच्या दिशेला आपल्याला स्वस्तिक काढावं. पाच बोटं ओढायचे आहेत कुंकवाचे किंवा हळदीचे ओढाय ओढायले तरीसुद्धा चालेल. तर बघा कलश आपल्याला ठेवायचा आहे. कलशामध्ये पाच आपल्याला पानं आंब्याचे मिळाले ते ठेवा किंवा नागवेलीचे पानं ठेवले तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, एक सुपारी, एक नाणं टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे, हळदी कुंकू या प्रकारे हा कलश भरायचा आहे. हे सगळं करत असताना आपल्या कुलदैवतांचं नाव स्मरण करून आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, आपल्या मनामध्ये आपण मंत्र जप करत राहायचा आणि ही पूजा मांडायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला ताटामध्ये दोन नागवेलीचे पानं, जोड पानं ठेवायचे आहेत. काही ठिकाणी बघा पाच जसे जोड पानं मी दोन ठेवलेत असे पाच ठेवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. नागवेलीच्या जोड पानांवरती जो खंडोबाचा टाक असतो तो आपल्याला ठेवायचा आहे. एका वाटीमध्ये भंडारा भरून ठेवायचा आहे, खोबऱ्याच्या वाटीत भंडारा भरून ठेवायचा आहे, म्हणजे हळद भरायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला खंडोबाची जो टाक असेल, आता घटी जो बसवलेला असेल तोच टाक आपल्याला इथे घ्यायचा आहे, पूजा करायची आहे. आणि जे माणसं तुम्ही बोलवणार आहात त्या सगळे पुरुष मंडळींनी हा जो ताट आहे हा उचलायचा असतो. उचलताना खाली वर कर करायचा आहे ताट तीन वेळा.
आणि टेकवायचा नाही पाटावरती. तीन वेळा खालीवर करून नंतर पाटावर ठेवायचा आहे. हा कलश वरती खाली करत असताना खंडोबांचा जय जय करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. पुढे मी पूर्ण टाकते ते काय म्हणायचं आहे ते. त्यानंतर हा जो ता ताट असतो तो जेव्हा वरती नेतो तेव्हा सगळ्यांनी जे पुरुष असतात त्यांनी आपल्या कपाळाला हा ताट लावायचा आहे आणि मग खाली करायचा, परत वरती करायचा, परत कपाळाला टेकवायचा, परत खाली, असं तीन वेळा करायचं आहे. आणि त्यानंतर हा ताट आपल्याला जी घोंगडी असेल तिथे पाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, जो आपला खोबरं असेल, खोबऱ्याची वाटी ती फोडून घ्यावी, तो प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटायचा आहे. आणि नंतर आपल्याला जे जो आपण घट मांडलेला आहे त्याच्यासमोर जो आपण चंपाषष्ठीचा आपण तळी भरणार आहोत त्यापुढे आपल्याला बाजरीच्या पाच भाकरी म्हणजे छोट्या छोट्या चाणक्या बनवायच्या, त्यावरती वांग्याचं भरीत बनवायचं आणि ते ठेवायचं आहे. नंतर पातीचा कांदा असेल तो, लिंबू, अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणाची पोळी शक्य झाली तर ती सुद्धा दाखवू शकतात. तर आपल्याला जे पूजेला बसलेले असतात त्यांना जो भंडारा असतो ताटामध्ये तो कपाळी लावायला सांगायचा आहे. हा जो भंडारा आहे हा नित्यनियमाने तुमच्या घराची जे पुरुष मंडळी असतील त्यांनी लावला तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला सांगेल, कपाळी लावल्यानंतर सगळी पूजा झाल्यानंतर जो खोबरं असतं ते खोबऱ्याची वाटी फोडली जाते, त्याचा प्रसाद म्हणून जे व्यक्ती आलेले असतात त्यांना दिला जातो. तसंच आपल्याला नैवेद्य इथे दाखवायचा असतो. तळी भरल्यानंतर नैवेद्य दाखवतात हे लक्षात ठेवायचं. तळी भरल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत आपल्याला करायचं आहे. नवा पातीचा कांदा जो असतो तो बाजारातून आणायचा आहे. नवा लसूण जो असतो तो सुद्धा आपल्याला आणायचा असतो भरीतमध्ये टाकण्यासाठी. आणि कांदा, लिंबू अशी फोड ठेवून आपल्याला हा नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. आणि पुरणपोळी जर शक्य झाली तर पुरणाची पोळी सुद्धा आपल्याला नैवेद्यासाठी ठेवायचं आहे. जे कोणी व्यक्ती आलेले असतात, आमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने सांगेल, पाच बाजरीच्या भाकरी त्यावरती भरीत ठेवलं जातं आणि जे व्यक्ती आलेले असतात त्यांना प्रसाद म्हणून हा नैवेद्य ग्रहण करण्यासाठी सांगितला जातो. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात आणि अशा पद्धतीने तळी भरतात आणि या पद्धतीने आपण तळी भरायचीच आहे. सगळ्यांनी आपल्या कुलदेवची जी पूजा असते ती सगळ्यांनी आपल्या घरात करायची आहे. तर चला मग अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये तळी भरली जाते. सगळ्यांनी कुलधर्म कुलाचार हा नक्कीच केला पाहिजे, तेव्हाच आपल्यावरती कुलदेव खंडेराव महाराज जे असतात त्यांची कृपादृष्टी राहत असते. आपल्या घरात जर काही अडचणी असतील, संसारिक अडचणी ज्या असतात त्या जर येत असतील तर नक्कीच तुम्ही बघा तुमच्या घरामध्ये तळी भरली जाते किंवा नाही. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई आम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी चालत नाही, सुतक असेल, विटाळ असेल, विरधी असेल, काहीतरी प्रॉब्लेम आहे की मला चालत नाही तर मी काय करावं. तर बघा आता चंपाषष्ठी गेल्यानंतर जो कोणता येणारा रविवार असेल, बरोबर, त्या रविवारी तुम्ही करू शकता. कुठलाही रविवार घ्या, असं नाही की या महिन्यातलाच किंवा मग पुढच्या महिन्यातला, तुम्हाला जमेल तो रविवार लवकरात लवकर करायचा प्रयत्न करायचा आहे. चंपाषष्ठीला तुम्हाला नाही जमले तर बघा तीस तारखेला पण तुम्ही करू शकतात किंवा पुढचा जो रविवार असेल त्या रविवारी करा, पण लवकरात लवकर आपण तळी भरी भरून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये तळी ही भरलीच गेली पाहिजे. एका वर्षात एकच वेळा ही सेवा केली जाते खंडेरायाची, म्हणून सगळ्यांनी ही सेवा करा, चुकवू नका असं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट, जय मल्हार.